नमस्कार मंडळी, Jeyu's Kitchenमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. चला आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करू. शंभर ग्राम चिंच घेतली, काड्या त्याच्यातलं बी काढून टाकलं स्वच्छ. आता हे धुवून घेऊया. तर हे धुवून घेतलेलं आहे पहा. आता त्याच्यामध्ये हे कोमट पाणी ओतून घेतलं आणि हे दहा पंधरा मिनिट मी ठेवून दिलं. आता हीच कढई मी गॅसवर ठेवून दिलेली आहे पहा. चिंचेमुळे इन्सुलिन कंट्रोलमध्ये राहते पहा. व्हिटॅमिन सी भरपूर असते याच्यामध्ये, त्यामुळे मसल्स मजबूत करायला आपल्याला मदत होते. आता गूळ घालून घ्यायचा. रक्तातील हिमोग्लोबिन वाढवण्याचं काम हे गूळ करत असतं. बघा किती कॉम्बिनेशन व्यवस्थित आहे चिंच आणि गूळ. तसंच आपल्याला त्याच्यामध्ये साखर पण घालून घ्यायची आहे. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं. तर हे खजूरचे थोडे मी चार पीस टाकलेले आहेत त्याच्यामध्ये. खजूरमध्ये आयर्न भरपूर असते. अशा पद्धतीने हे मी चिंच शिजवून घेतलेले आहे. त्याच्यातले एक्स्ट्रा पाणी मी बाजूला काढलं आणि हे जे काय चिंचचं पल्क आहे ते काढून घेत आहे मी. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी काढून घेतलेलं आहे. आता हे थोडं पल्स मोडमध्ये ग्राइंड करून घ्यायचं. बघा अशा पद्धतीने हे ग्राइंड झालेलं आहे. त्याची पेस्ट बघा अशा पद्धतीची झालेली आहे. आता हे आपण गाळणीच्या सहाय्यानं आपण हे त्याच्यातलं जे पल्क आहे ते काढून घेऊया. बघा मी याच्यामध्ये गाळणीच्या याच्यामध्ये मी टाकत आहे. अशा पद्धतीने हे सगळं काढून घ्यायचं. आता हे चमच्यानं काही होणार नाही, त्यामुळं मी हातानंच करून घेते. असे हे पल्क निघालेला आहे पहा त्याचा. आता आपण जे पाणी काढून ठेवलं होतं ते पाणी त्याच्यामध्ये मिक्स केलं आणि हे मी शिजवण्यासाठी ठेवून दिलेलं आहे. आता हे व्यवस्थितरित्या शिजवून घ्यायचं. बघा कलरसुद्धा चेंज झाला आपला ह्याचा, कारण गूळ, साखर, खजूर वगैरे आपण त्याच्यामध्ये टाकलेला आहे, त्यामुळं त्याचा कलर पण चेंज झालेला आहे. आता आपण लाल तिखट, मीठ आणि मिरेची पूड आपण टाकत आहोत. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं. हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे पहा. आज आपण गूळ, चिंच आणि खजूर ही चटणी करत आहोत. आता हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे पहा. व्यवस्थितरित्या ढवळत राहायचं, जेणेकरून बुडाला ते करपणार नाही. अशा पद्धतीने त्याला सारखं हलवत राहायचं.
अशी ही आपली चटणी झालेली आहे जवळपास. बघा कलर किती छान आलेला आहे. आता आपल्याला हे एक चटणी शिजली कशावरून ओळखायचं, तर हे चटणीला चकाकी येते, कलर छान येतो आणि त्याला चमकदारपणा येतो, चमक येते त्याच्यावर. बघा अशा पद्धतीने ही आपली चटणी झालेलीच आहे. बघा कलर तर किती छान आलेला आहे. अशा पद्धतीने आपली ही रेसिपी झालेली आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा. खात राहा, मजेत राहा, खुश राहा, आनंदी राहा. चला भेटू आपण आता आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.